नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काँग्रेस सरकारची ह्याच्या आधीची जी सत्तेची 60 वर्ष होती आणि आत्ताचे जे चालूमधले मोदी सरकार आल्यानंतरची जी 10 वर्ष आहेत BJPची, याच्यामध्ये वैयक्तिकरित्या तुम्हाला काय फरक जाणवतो?
मला असं वाटतं आहे की मोदी सरकार येण्यापूर्वी त्यांनी जी जी काही आश्वासनं दिली होती, उदाहरणच सांगायचं झालं तर 370 कलम आहे, नंतर राम मंदिराची बांधणी आहे, गरिबांच्यापर्यंत आणखीन छोट्या छोट्या लोकांच्यापर्यंत गॅस आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छतेच्या दृष्टीनं पहिला जो मोदींनी सुरुवात केल्यानंतर काही जण म्हणत होते की भाषणात मांडायचा मुद्दा आहे का हा, पण शौचालयाची जी योजना केली त्यामुळे स्वच्छतेवर जो काही परिणाम झाला आहे तर तो लक्षणीय आहे. आणखीन अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आत्तापर्यंत कधी झाल्या नव्हत्या त्या मोदी सरकारने आल्या आल्या कामाला सुरुवात केली आणि त्याला खूप चांगलं यश मिळालं आहे. तर अशा पद्धतीनं खरोखर विकास म्हणून जे काही कामं म्हणू आपण ज्याला, त्याप्रमाणे खूप कामं झाली आहेत. मोठमोठे महामार्ग झाले आहेत, नंतर मोठमोठी हॉस्पिटल्स झाली आहेत, विमानतळांची संख्या खूप वाढली आहे. म्हणजे मागच्या काळातली आणखीन या 10 वर्षाच्या काळातला विचार केला तर या सगळ्या मला वाटते म्हणजे चारी बाजूनं जी प्रगती म्हणू ती प्रगती झालेली असं मला वाटतंय. तर त्यामुळं मोदी सरकारला, भाजप सरकारला अशीच काम करण्याची संधी मिळत राहिली तर आणखीन आपल्या देशाचं काळ उज्ज्वल आहे आणि आपण खरंच आता विश्व गुरुच्या दृष्टीनं वाटचाल करतोय, तर ते स्वप्न आपलं लवकर पुरवेल असं वाटलं.
आता याच्या आधीचं जे सरकार होतं त्याच्यात इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, राजीव गांधी पण होते, त्यांनीही बरेचसे योजना आणल्या, पण तुम्हाला वाटत नाही का की त्या सामान्य जनतेपर्यंत पोहोचल्याच गेल्या नाहीत?
नाही, त्या संबंधात उगीच आपण कोणाबद्दल काहीतरी फारशी टीका करण्यासारखा विषय नाही. आपल्याला आणल्या होत्या, पण त्या आत्ता तरी असं आम्हाला म्हणजे आता उदाहरणार्थ सांगायचं तर आता आमच्या घरी येणाऱ्या काही महिला आहेत काम करायला, तर त्या पण आम्हाला सांगतात की आम्हाला गॅस मिळाला, आमच्याला आम्हाला शौचालय बांधून मिळालं वगैरे. पूर्वी असं कधी ऐकायला मिळालं नव्हतं, पण ते आता आपण आम्हाला सांगायला लागलेत. नंतर कोविडपासून आपल्याला धान्य मिळणं हा जो विषय आहे तो आत्तापर्यंत चालू आहे. म्हणजे तर असे छोटे छोटे मुद्दे आहेत आणि खरोखरच गरिबांना जे काही आवश्यकता आहे ते त्यांच्यापर्यंत पोचते असं वाटतंय.
आता राम मंदिर म्हणा किंवा 370 कलम म्हणा, खास करून महिलांना मिळालेलं आरक्षण आहे, या सर्व मुद्द्यांचा कुठेतरी मोदी सरकारला येणाऱ्या इलेक्शनमध्ये काय फायदा होईल वाटतंय तुम्हाला?
नक्की वाटतंय की लोकांचा त्यांच्यावरचा विश्वास वाढला आहे असं वाटतंय, आणखीन त्यांना त्याचा फायदा होईल.
तुम्हाला काय वाटतं की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवडून येतील का?
जेव्हा सर्वात प्रायोरिटीचा प्रश्न आहे की आपला देश राहिला तर आपण राहणार आहोत, हा विचार जर जनतेनं आणखीन लोकांनी केला तर त्यांना यश मिळेल असं वाटतंय मला.
धन्यवाद काका.